हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहे मॅगी. मॅगी येशूला खूप आवडते, म्हणून आज येशू मॅगी आणायला स्वतः दुकानात जाणार आहे. मॅगी आणणार आणि खाणार आहे. बघा कशी बनवती मम्मी मॅगी आणि येशू किती खुश होती आणि कशी स्पूनने खाते.
Hai.
काय Guys, येशू कसा प्रयत्न करते गाईज म्हणायचा.
Hai.
तिला अजून बोलता येत नाही, पण ती प्रयत्न कशी करते बघा. आणि बघा कसं म्हणते गाईज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. येशू कसा मॅगी खाताना डान्स करून दाखवते, मॅगी खाण्यासाठी ती कसं कसं म्हणते, शेवटपर्यंत बघा. काय चालले तुम्ही दोघं? येशू
मम्मी म्हणाली.
काय झालं बाई? पैसे दुकानात जायचं आणि काय आणायचं? इकडे बघ, आधी सांग, दुकानातून काय आणशील? काय आणशील दुकानातून? मॅगी. हम्म, तू आणि भैया जा दुकानामध्ये मॅगी आणायला. जा, बाय, जा. येशू तू कुठे चालली? मॅगी म्हणून दाखव मला एकदा.
Nami.
Maggi, Maggi
Nami. Nami.
असं म्हटल्यावर दुकानदार देईल का मॅगी? मॅगी काय म्हणशील?
Nami. Nami.
बरं आणा मग मॅगी आणा. येशू बघा बरं का कशी एकटी गेली मॅगी आणायला. आता एकटीच येते या. येशूला मॅगी हे म्हणता येत नाही, ती मॅगीला नॅमी म्हणते. बनू मग तू खाते? तशीच खा, खा तशीच. काय मॅगी बनवू?
मॅगी. हो.
मॅगी खाताल ना पण?
हो.
येशू खाशील ना मॅगी? बरं. आता मी मॅगी बनवणार आहे श्रेयससाठी आणि येशूसाठी. आता आपण जरासं तेल टाकला, आता मॅगीचा पुडा फोडायचा. स्टॉप कर. कोथिंबीर काहीच आवडत नाही, असलं तर आपण टमाटर कोथिंबीर बी टाकू शकतो. आता मी डायरेक्ट तेल टाकले आणि तेलामध्ये मसाला टाकणार आहे. एकच पुडा आणलाय दहा रुपयाचा, म्हणून त्याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकू. मग थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याला थोडंसं उकळी येऊस तर थांबायला. आता आपण त्याच्यामध्ये मॅगी सोडू.
आता ही चांगली शिजूस तर होऊन थांबू आपण जरासं. टमाटेही टाकलं तरी छान, पण श्रेयशला आणि येशूला टमाटा आवडत नाही.
मॅगी तयार होऊस तर येशूची नॉनस्टॉप काही काहीतरी बडबड सुरू होती, ती तिला समजत नाही, आपल्यालाही समजत नाही.
येशूकडे दे, येशू. तू काय वाट बघते यशस्वी मॅगीची? तू मॅगीची वाट बघतीये? तुला मॅगी खायची? बर करते हा. तुला काय खायचं आता? काय खायचं बाई?
तिच्या भैयाला म्हणती मला उचल आणि मला मॅगी दाखव कढईमधली.
मॅगी चल तुला दाखवतो हा.
येशू, तुला इतकी मॅगी आवडते? म्हण मग मॅगी म्हण. मॅगी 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 मॅमी म्हणते तू.
आता अशी मॅगी शिजली, आता श्रेयशला आणि येशूला वाढायची.
गोमे गोमे गरम येशू. काय तू आधी डान्स करून दाखव, मॅगी खायची आधी डान्स करून दाखव. काय खायचं? काय खायचं? डान्स करून दाखव, चल चांगला डान्स कर, मग मॅगी देणार आहे. हम्म. तयार झाली, आता श्रेयश आणि येशूला नेऊन द्यायची. मॅगी तयार झाली, आता श्रेयशला आणि येशूला नेऊन द्यायची आहे मॅगी. येशूचे एक्सप्रेशन बघा मॅगीसाठी कसे आहे. मॅगी आहे, घे ना बाई खायला.
येशू भैयासारखंच खायचा प्रयत्न करते त्याच्याकडे बघून.
कशी आहे? नुसतं अशी आहे, यमी नाही आहे. कशी आहे मॅगी? यमी नाही, यमी नाही. कशी झाली मॅगी? छान झाली. हो खा, गरम आहे गरम आहे गरम आहे. फू कर त्याला. येशू
कशी आहे? छान आहे का? यमी म्हण. कशी आहे? यमी आहे. मॅगी कशी आहे? यमी आहे. कशी आहे? हाय. मॅगी कशी आहे? हाय. मॅगी म्हण. मॅगी म्हण. काय? मॅगी. <laughs> येशू. येशू, चमच्यात बसे ना मॅगी? मग तू हाताने चमच्यात टाकते.
कसा वाटला येशूचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.